सर्वांना नमस्कार करते. निलेश काही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला नाही. त्याने सुद्धा खूप खडतर आयुष्य पाहिलं असेल, ओढाताण पाहिलं असेल, गरिबी पाहिली असेल. त्याचा हा वसा की जिथे दुःख आहे तिथे तो पोचतो, ज्याला कोणी नाही त्याच्यापर्यंत जातो. माई हजारो अनाथांची आई आहे. आज मी हजारो अनाथांची माय आहे, पण माझ्या कार्याला महत्त्वाचा खांब टेकू देणारा हा निलेश आहे आणि याचा मला आनंद आहे. आणि आमच्या भावनाताईंनी असं लेकरू जन्माला घातलं. भगवानरावांनी नक्की काय कुठल्या देवाला नमस्कार केला असेल काय माहिती, आणि असं पोरगं जन्माला आलं की जे माईच्या अनाथांपर्यंत पोचलं, माईला सतत मदत करायला लागलं आणि दुःखापर्यंत पोचून त्याचा हा वसा आहे, दुःखापर्यंत जाणे. खरं म्हणजे आजकाल कोणी कुणाचं नसतं बाळा. प्रश्न पडतो की किसे अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता. निलेश तू दिलवाला आहे बाळ, तुझं दिल असंच तेवत राहू दे, पुन्हा पुन्हा मोठं होऊ दे बाळ, त्याला कमजोर होऊ देऊ नकोस, कारण आईवडिलांचे आशीर्वाद आहे आणि सगळे कार्यकर्ते तुझ्या पाठीशी आहे. निलेशवर ते प्रेम करणारे कार्यकर्ते फार आहेत. म्हणजे निलेश कमी न कार्यकर्ते मला जास्त भेटतात, फोन करतात आणि निलेशला जपतात. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, गरिबी में गिल्ला आटा करता करता मनुष्य पुढे येते. खाचखळी ओलांडल्याशिवाय काही कळत नाही बाळ. आणि त्याचा एक विशेष आहे, जात्यावर दळणारी बाई मला भेट देतो. म्हणजे अजूनही माझं जातं मी विसरू शकत नाही, दळणारं पीठ मला विसरता येत नाही. त्यामुळे आयुष्याचं पीठ करायला शिका, म्हणजे तुम्हाला काही डग नाही बेटा. आणि निलेशचा रस्ता पण काही एवढा सोपा नव्हता, आज पण तेवढा सोपा नाही, फार धडाडीने पोरगं उभा आहे. म्हणून निलेशला पण मला सांगायचं आहे की बाळ निलेश, फुलांच्या पायघड्यावरून चालताना फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिक बाळ. काट्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात रे. तू तुझे पाय एवढे घट्ट कर, किती लोक तुझ्याकडे आशेने बघतायत. निलेश, तुझे पाय तू एवढे घट्ट कर की एक दिवस काटे तुला सांगतील, आइए welcome सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो, हम झुकता है तुम चलना सीखो. दिवस उगवतो, पहिले एका रात्रीचा इंतजार करावा लागतो. माईने इंतजार केला म्हणून इथपर्यंत आले बाळा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फुलं कमी न काटे जास्त असतात, पण आपण जर काटे ओलांडत ओलांडत गेले तर फुलांचं पण दर्शन होतं, आपल्या पदरात पडतात फुलं. म्हणून फुलांच्या पाकळ्या जपायला शिका बाळा. हे लहान लहान पिल्लं म्हणजे पाकळ्याच आहेत रे. म्हणून त्या सुरक्षित ठेवायचं काम निलेश करतो. ज्याला दृष्टी नाही तिथपर्यंत जातो, ज्याला औषधोपचार होऊ शकणार नाही तिथपर्यंत जातो. किती दुःखापर्यंत हे पोरगं पोचतं रे. म्हणून निलेश, तुला चालत राहायचं आहे बाळ, तुला थकून चालणार नाही, थांबून चालणार नाही. फार पसारा वाढलाय रे तुझा, त्याची गरज आहे माझ्या बाळा, त्याची आवश्यकता आहे.